अक्कलकुवा पंचायत समिती मार्फत आकांक्षित तालुका कार्यक्रमांतर्गत अक्कलकुवा तालुक्याला सशक्त, निरोगी, सुदृढ बनविण्यासाठी संपूर्ण अभियानाला आजपासून प्रारंभ करण्यात आला. हे अभियान दि पूर्णांक सहा दशांश जुलै ते सप्टेंबर तीस पर्यंत राबविण्यात येईल. अक्कलकुवा पंचायत समितीत लोकनेते, विधान परिषदेचे सदस्य लोकप्रिय व कर्तव्यदक्ष आमदार श्री. दादासाहेब आमश्याजी पाडवी यांच्या शुभ हस्ते या अभियानाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी गट विकास अधिकारी विजय लोंढे, सहा. गट विकास अधिकारी वाय. डी. पवार, शेतकरी सहसंघाचे चेअरमन पृथ्वीसिंह पाडवी, रवींद्र चौधरी आदी उपस्थित होते. यावेळी तळागाळातील माणसापर्यंत अभियान पोचले पाहिजे अशा सूचना आमदार आमश्याजी पाडवी यांनी दिल्या.
नीती आयोगचे जे फाउंडर मेंबर आहे, ज्यांना हे जबाबदारी दिली आहे, त्यांना मला हे विचारायचे आहे का बाबा आपल्याला जे जबाबदारी दिली त्या जबाबदारीमध्ये जेव्हा हा नंदुरबार जिल्हा सहा महिन्याच्या अगोदर कोणती परिस्थितीवर होता आणि या सहा महिन्यामध्ये आपण कोणती प्रगती केली याच्यावर तुम्ही कोणीही बोलले नाही. सांगताना आपण कोणता कार्यक्रम राबवतो, केंद्र सरकारने जेव्हा आकांक्षित जिल्हा नंदुरबार जिल्हा जेव्हा डिक्लेअर केला त्या, त्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये हा पूर्ण समाजाला माहिती आहे का या हा जिल्हा आकांक्षित जिल्हा आहे आणि याच्यामध्ये हे हे कार्यक्रम राबत आहे. असंच मॅडम तुम्ही काम करता या तालुक्यामध्ये, या अक्कलकुवा तालुक्यामध्ये पहिलं तर तुम्हाला माहिती आहे का किती गावे आहेत, किती गावे आहेत सांगा सांगा. हा मॅडम साडेतीनशे तर पाडे आहे, तुम्हाला माहिती नाही, रेव्हेन्यू गावे सोडून साडेतीनशे पाडे आहे. पहिली हे खात्री पाहिजे तुम्हाला जे आपले गावे आहेत बीडीओ साहेब. त्याच्यानंतर शासनाने आदिवासी ॲडव्हायझरी कमिटीमध्ये या अक्कलकुवा तालुक्यामध्ये साडेतीनशे पाडे तर डिक्लेअर केले आहे. मग तुम्ही तीनशे साडेतीनशे सांगणार तर एकूण किती गावे आहेत पहिले खात्री करा, कारण आपण मार्गदर्शन करताना तुम्ही यांच्यावर थोपून चालणार नाही, जबाबदारी कर्तव्य तुमचं आहे. तुम्हाला आयोगाने नेमणूक केली की त्या तालुक्यामध्ये जा, कुपोषण असेल ते मिटवा, माती परीक्षणवाले आले त्याने काय केलं ते त्याने काम करता आहे की नाही ते करा, आरोग्यवाले काय काम करता आहे त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी तुम्हाला पाठवलं, नाही तर ते नीती आयोग संपून जाईल आणि तुम्ही विचारले जाणार, आम्ही आहे तिथेच राहणार.
माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, ज्या कामासाठी निवडणूक झाली आहे त्या कामाची प्रगती व्हायला पाहिजे, नाही तर जय महाराष्ट्र करून घ्यायचे. शासन वरून काय पाठवतो? केंद्र सरकारने काय सांगितलं, नंदुरबार जिल्हा आकांक्षित जिल्हा आहे, तिथे जा आणि त्याची सुधारणा करा. काय सुधारणा करा? तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये कुपोषण आहे, हा कुपोषण कशाने वाढतो आहे, याला काय करू, काय त्यांना ट्रीटमेंट देऊ, काय त्यांना खाऊ देऊ, माताला काय खाऊ देऊ, तेव्हा ते कुपोषण सुधारतील. याच्यासाठी जायचे गाईडलाईन्स. गाईडलाईन्समध्ये काय आहे, तुम्ही गाईडलाईन्स सांगायला पाहिजे. फरक काय पडला नंतर मला अहवाल द्या, आले तेव्हा काय होतो आणि आता सहा महिन्यात काय झालं त्याचा अहवाल मला पाहिजे. कारण मी एक लोकप्रतिनिधी आहे आणि मी झोपणारा लोकप्रतिनिधी नाही, मी तुम्हाला सांगून देतो. आपल्याला सहा महिने झाले आपण काम करतो, मी कोणावर आरोप करणार नाही. ते ज्या कामासाठी आपली निवडणूक झाली त्या कामामध्ये.